सालाबादप्रमाणे कणकवली तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं घटस्थापने दिवशी दुर्गा मातेची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी सपत्नीक देवीचं विधिवत पूजन आरती केली. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. देवीसाठी आकर्षक दरबार, देवीच्या आसनाला आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. देवीची सवाद्य मिरवणूक कणकवली बाजारपेठेतून नरडवे फाट्यानजीक असलेल्या शिवसेना नवरात्र उत्सव स्थळापर्यंत जल्लोषात काढण्यात आली. दुर्गा मातेचा जय जयकार करत फटाक्यांच्या आतषबाजीत ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आमदार वैभव नाईक, जिल्हाप्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम पालव यांसह कणकवलीतील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. देवीच्या आगमनाचा उत्साह साजरा करण्यात आला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.